आपल्याला आणि त्यासाठी माहितीचे उमेदवार म्हणून राष्ट्रपती काँग्रेस दादा पवार गट आदरणीय एकनाथ शिंदे गट आणि आदरणीय प्रवीण साहेब अशा तीनही नेत्यांनी एकमताने माहितीचे उमेदवार म्हणून आदरणीय शिवाजी आदरराव पा, पाटील यांना या सर्व लोकसभेचे उमेदवार दिलेले आहेत तीन टाकचा त्यांना अनुभव शेतकऱ्यांचा सुपुत्र आहे आणि माझ्या देखील मी अनेक वर्षात रा रा मी पंच पक्षात राखणार आहे गरीब विरोधी पक्षाच्या मी जरी राखल पक्षाचं काम म्हणून खऱ्या अर्थाने सांगतो पण एक वेगळं आपुलकीचं जोडायचं नातं खऱ्या अर्थाने शब्दाला चालणारा माणसात राहणारा जमिन राखणारा असा हा नेता आहे आणि म्हणून तुमचं काळ धार्मिक उपाय बरोबर आहे मी गमतीने म्हणतो आमचे पाठवपावर आहे पण ऐंशी टक्के मला तरी पंढरपूरला जायला पण फार तरी सगळे देशामध्ये जगामध्ये जर आज भारताचं जे नाव आहे ते मोठं झालं ते आधी पंतप्रधान मोदी साहेबांवर दहा वर्षाचं पाठीदांनी एकनाथ साहेब शिंदे भाजप बरोबर माहिती निर्णय जो घेतला तो मालकाच्या विकासासाठी जुल्हा तालुक्याच्या विकासासाठी शेवटच्या विकासाचा आहे आणि शेवटी देशामध्ये सत्ता ही मोदी साहेबांचे देणारे मोदी साहेब पंतप्रधान होणार आहे आणि म्हणून आपला उमेदवार जो आहे आपला खासदार जो आहे मोदी साहेबांच्या विचारात असला पाहिजे सत्यत असणार असला पाहिजे तर आपल्याला या सुरू मतदार संघाला अधिकार काय की मिळाली आहे तेवढा शासन केली विरोधाला विरोध केला त्याचा बघांचे काहीही फायदा होणार नाही आणि म्हणून या माझ्या सुरू मतदार संघासाठी ज्या अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत की काही इंग्रज आता बमृत ते बोलणार नाही नुसते हेती काम असतील त्यासाठी आपल्याला नरेंद्र मोदी साहेब पाहिजे आणि सत्तेच्या भागीदार असणारा मोदी साहेबांनी आणू शकेल आपल्याला पाहिजे माहितीच्या माध्यमातून अजून अर्थमंत्री आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत पहिला तर निधी दिला पण मला वाटतं या दोन चार महिन्यामध्ये जुन्नर तालुक्यासाठी फक्त आणि फक्त जुन्नर तालुक्यासाठी पाचशे ते सातशे कोटी रुपयाचा निधी हा मा आमदार निधी हाती दिले आधी दिला शंभर कोटी दिवाळीचा असेल तो कोटीसाठी दिलाय दिलाय टेंडर निघाले शिवाजाला काम असं असं काम आहे म्हणजे करू बघू नाही काचो पत्री नाही दिलेला आणि रामाचं मंदिर जे तुम्हाला मी सांगेन ठीक आहे मी फक्त नाही म्हणणार पाचशे वर्ष बाबराच्या अगोदर पाहतो की ज्या रामाची मुक्तता खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांनी केली रामाची प्रतिष्ठा प्रायोजना झाली तीनशे सत्तर लोकांना प्रत्येक झालं तर खऱ्या अर्थानं जगामध्ये या भारत देशाचं नाव जे आहे की सक्षम भारत हा मोदी साहेबांनी केला संरक्षण असेल असेल शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा तुमच्या आशीर्वादाचं मार्केट मुक्त सभापती म्हणून अनेक वर्ष काम करते जिल्हा बँकेनं आता मी आदिनाथच्या आशीर्वादाने दोन हजार तालुक्यात जनतेच्या आशीर्वाद सभापती संचालक म्हणून काम करते निश्चित कांद्याचा प्रश्न असेल पिकांचा प्रश्न असेल अनुभव अनुभवावर त्याबद्दल आपण त्याची जाणीव आहे मागच्या महिन्यामध्ये सांगतो की नाही माझ्या शेतकऱ्याची उठवली पाहिजे चांगला हा डोळ वापरायला पाहिजे निर्यात उठवली पाहिजे आणि चांगला दर त्याला मिळायला पाहिजे हे निश्चित बरोबर आहे पण त्यापेक्षा अनेकही दुसरे पण प्रश्न आहेत नुसतं ते नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं काम करणारा नेता जो आहे तो आढरावदा पाटील आहे मला तालुक्याला पण आवडून सांगितलं पाहिजे की माझा या आठवड्याच्या बाबतीत अनुभव सांगतो की मागच्या वेळेस म्हणजे मी फक्त दीड वर्ष त्याच्या अगोदर मी सभापती होतो आणि आपल्या टोमॅटो मार्केटसाठी मी बार्के सोडून दोन तेरा एकर सर्व आता जागा घेतलेली आहे परंतु ते टोमॅटो मार्केटसाठी क्रॉस कर सर्विस रोडचं जाणं हे नाही आहे मग आता मी शिवाय आडवा पाटणाच्या वतीने निवेदन दिलं आणि तो सर्विस रोड व्हावा म्हटलं त्याच्यावर टोमॅटो मार्केट मी त्यावेळी होता आणि आता मी अड्राच्या माध्यमातून आता मी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून हा सगळं मंजूर झालेला आहे हे मला असा की खास राष्ट्रवादी पक्षाचे आहेत परंतु मार्केट माझ्या दोन तालुक्यातले आहेत ठीक आहे तो काय नाही आणि दोन तालुक्यातले टोमॅटो मार्केट होणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेची शेतकऱ्यांची सोय होणार आहे आणि म्हणून आणि आता माझे मित्र अतुल शेठ पेंके यांनी ते केलं तर टेंडर निघालं पण निघणार होतं आणि आता जर बोलते म्हणजे त्याच्यात लक्ष घातलं आणि म्हणून हे होणार आहे असा नेता पाहिजे मी या निमित्ताने आकर्षक पाहिजे तुम्हाला दादू दोनकर भेटले परवा त्याच्या कार्यक्रमाला आले मला काही कोणावर टीका करायची नाही आणि तुम्हाला सांगतो की त्यांनी सांगितलं आम्हाला घाटाला पैसे पाहिजे खासदारांकडे गेले तेवढे देता येत नाही दहा वेळा पी एम मारले आणि आग्राव दादांना ते भेटले दादू बरोबर राष्ट्रवादी क्षेत्र काम करतो आणि दादानी दहा वीस लाख घाटासाठी मंजूर केले एक मला कालच्या नंतरच्या लोकांनी मला आजही सगळं पाहिलं आणि सातोरी गावाला टक्के साठी फार पेडते आदुलशे केलं शिवाजीराव काळे केलं संजय काळे करतोय करतोय आतुलशेठ पण करतोय दोन्ही पांढरं बरं का दुसरा पांढरव मला मग बोलायचंय आणि म्हणून जीवा भावाची मंडळी असं तुम्ही नाही मला आनंद काही शंका आहे का असं तो काय सांगतात ना त्याला सांगतो माझी दोन्ही जीवाचे खर्च बाळा सांगतो दोन्ही पांढर आल्यावर काय म्हणजे काळजी नाही आम्हाला मला बोल माझ्या मंत्री माणसं आहे तुम्हाला वंगप शेट बेडकी अतुल शेटकी संजय माळेजी शिवाजीरावरानी काही कमी केलं नाही साकोरीला नाही आणि तुम्हाला जो आला पण नाही आणि तिसऱ्या पांढरंगाला पण नाही पांढरव साहेबांनी त्याचं नाव नाही त्याचं नाव हे नाही आणि म्हणून आज मी तर सांगतो विकास करणारा खऱ्या अर्थानं करायचा असेल साकोरीचा सिंदूर तालुक्याचा शिरूर मतदारसंघाचा महाराडाचा तर रामराव सरकार नेता आपल्याला निवडून द्यायचा आहे पुढे काय म्हणेल बाबी काय म्हणेल माझी तुम्हाला आज जोडी मिळायची पाठवूनची साळवेल पाठवूनची गाडगे ही निवडणूक पण मतदानावर पेटी कुठं तो माझ्या नाव आलेलं नाही बाबी आतुषे हे भारताला जोडायचा विषय नाही पण मला मी तुम्हाला खरची माणसं म्हणून सांगतो आता तुम्ही कोणाचे प्रेम लावले मी कोणाचे लावले सगळं काना द्यायचं आतू शकते आमच्या तुम्ही सांगितलं तरी मला काय ठिकाणं करायची कोणाची ते कोण आले काय आले कधी आले कधी खरं रसिकांवर आण सिरियल पाहतात ना त्याच्यावर भार अन्याय होणार होत इथं घरा योगा द्यायला पाहिजे बोलणार नाही आम्हाला गरीब मृत्यू झालेला घरा तिथे बोलणार नाही आम्ही बोलतील परंतु खऱ्या अर्थानं की देशाची निवडणूक देशात सत्ता म्हणू शकता देश तो दोन नंबर असतील आतुर्श पेमके यांनी सहा लक्ष दिलं सात ते सात कोटी जमा दोघां सांगितलं सात कोटी रुपये निधी साखोरी दिला आणि निमगाव सावात साकोरी हा रस्ता जर केला त्याला दहा कोटीचा अजून सहा महिने अजून काही काळजी करणार का आणि तुम्हाला सत्ता म्हणजे पाठवून पावड साच्या माध्यमातून इकडं हे करायला मिळालं तुम्हाला खरेदी असेल मार्केटमध्ये असेल तुम्ही अर्धा रात पाठवून सुद्धा

ना माझं समाधानासाठी करणार आणि सगळं आम्ही पाहतोय तुम्ही सगळं मतदारसंघ सहा तालुके सात तालुके प्रचंड उत्साह आहे जनतेमध्ये आहे भाऊनिक आपल्याला जात नाही आणि देशाची सत्ता आपल्याला द्यायची दुसऱ्याला का द्यायचे हा प्रश्न आहे मतदान का द्यायचा काय उभणार बरोबर ना आता आपण संस्था काम करता तुम्ही सोसायटीच्या जर विरोधी असले ती गजल किती ओरडले किती ओरडले किंवा ग्रामपंचायत मध्ये तुम्ही त्यांना दिल जाते त्याच्या रस्ता गवडते ते लाईट ते टाकता मग फार तिथे चांगला बोला त्याचा नाव उपयोग तुम्ही ऐकून घ्या ना बरं का मग तुमचं कर्म म्हणा झालं मी बोलते टाका ना त्याच्या आयडिया आम्हाला तर आहे त्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना बरोबर असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे माहिती आहे बघा आणि मला ते ते महत्वाचे आणि मला जाहीरपणे हे मला आज जर आमच्या भावलं ना मला बोलतो एवढंच बोलतो मी आता बघा आतुरचे आम्ही बेंचे तालुक्याची विद्यमान आमदार ही निवडणूक झाल्यानंतर सहा महिने आमदार निवडणूक होणार आहे शरद दादा पण ते म्हणले की निवडणूक आमदार की एक रेस मध्ये नाही तरी जाहीर परंतु सकाळी ते बोलले आमदार की दोनशे नंतर ही खासदार की निवडणूक आहे त्यावेळी काय करायचं रे बघू देशाचा पंतप्रधान ठरवायचा आहे शिरूर तालुक्याचा विकासाचा विषय आहे सुंदर तालुक्याच्या विकासाचा विषय आहे आणि देशाचे सूत्र म्हणा द्यायची हे महत्वाचं आहे आणि म्हणून ते नंतर बघितलं अवयव कुठून बाबा खरंच मी भावन माझं म्हणून अरे देखील आम्ही काय करून म्हणायचे तुझ्या जास्त बुद्ध कळलं का अरे मोठ्या मला मला इथं मला बोलू ना पण ते आहे आहे आम्ही माहितीच तीनही नेत्यांनी चार आमदार असले मुळे राष्ट्रवादीचे हे अजितराव पवारकडे यांनाच जाणार होतो की सर्व संमतीने ते आलेले हे कोणी काय बोलू नये आता पुण्यामध्ये मोदी धनमोर यांचं भाजपचं म्हणजे कमल चिन्ह आहे तिथे राष्ट्रपती पक्षाचे एकदा शिंदे गटाचे धनुष्याचे याचे भाव धनुष्याचे सर्व कमळ आहे मावळला श्रीरंद्र पाटील साहेबांचे धनुष्य आहे राष्ट्रपतीचे आमदार हे लोक त्यांना मतदार करणार धनुष्या आणि इथे त्यांची मुला आहे महायुतीची आणि म्हणून खऱ्या अर्थात आपल्या देशाचं सुरक्षित राखण्यासाठी महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी त्याच्यापेक्षा महत्वाचं स्वरूप मत विकास होण्यासाठी एवढा अनुभवी आणि आपल्याला आपल्याला कधी पण मला म्हणजे आतापर्यंत आदर आत आमदार आदराव दादाना फोन केला आणि कधी उचलला नाही म्हणजे मीटिंगमध्ये असल्यानंतर ते स्वतः पी ए वगैरे नाही स्वतः फोन केलं गावा असं नेत नाही आजच्या पेंटीने

घड्याळ असा कठोर दिसले तुम्ही माझं सांगितलं की गावात सोसायटी मतदारसंघाचा विकास महत्वाचा देशाचं हीच महत्वाचं माझ्या साखरेचं महत्वाचं आणि दृष्टीने आपण मागोवर राहो प्रचंड मताने त्याला घड्या घरी नव्हे करून माहिती देव व्यवहार करून द्यावं Jangan kata asli, asli berarti. Marah berorasi lagi. Saya memandiri berorasi lagi. Aduh, tuh dan